मित्रांनो, मी ऋषिकेश माटर, आडस कोकण यूट्यूब स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज दापोलीचा राजा चालला आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करणारच आहोत. असंच फॉलो करत राहा व्हिडिओला आपल्या. बघा मित्रांनो, बाप्पाच्या मिरवणुकीचा बघा आवाज येतोय, सुरुवात झालेली आहे. फायनली तुम्ही बघताय, दापोलीचा राजा आहे. शीश घालतोय इथे वंदना करायला सगळी लोक. आणि आता येतो महाराज बाप्पाच्या रेलीला सुरुवात होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोललो होतो की दापोलीचं प्रसिद्ध वाद्य म्हणजे खालूबाजा आहे, त्याच तालाने हे बाप्पाची मिरवणूक काढण्यात येते आणि बेंजोसुद्धा आहे, बेंजोसुद्धा सांगितलं मी.
खालूबाजाच्या अत्यंत मस्त आवाजाने मिरवणूक बाप्पाची चालली आहे. पाठी बघताय खूप या साईडला खूप गर्दी आहे, लोक बघायला आले आहेत लांबून लांबून. फायनली मित्रांनो, टिळसकर नाकाच्या इथून आमच्या शिव स्मारकमधून आता मिरवणुकीला सुरुवात होते.
फायनली मित्रांनो, आमच्या इथून बाप्पाची मिरवणूक सुरुवात झाली आहे तिळस्कर नाका इथे शिव स्मारक जवळून. आणि आता आपला मिरवणूकचा सोहळा तुम्ही बघितला आणि जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करून सांगा कसा आवडला. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मित्रांनो टाटा.